नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, 16 सोमवार व्रत सुरू करण्यापूर्वी आपण जाणून घेणार आहोत या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. तर मंडळी, 16 सोमवारचे व्रत मनोकामना पूर्ण करण्यासाठी सर्वशक्तिमान मानले जाते. सनातन धर्मात हे व्रत सुखी वैवाहिक जीवनासाठी, संतती प्राप्तीसाठी आणि इच्छित जीवनसाथी मिळण्यासाठी पाळले जाते. 16 सोमवारचा उपवास केव्हा सुरू करायचा, त्याची पूजा पद्धत, साहित्य, कथा आणि नियम काय आहेत ते आता आपण पाहणार आहोत. 16 सोमवारचे उपवास कधी सुरू करावेत? श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी 16 सोमवार उपवास सुरू करणे उत्तम मानले जाते. त्यासोबतच चैत्र, मार्गशीर्ष आणि वैशाख महिन्याच्या पहिल्या सोमवारपासूनही व्रत सुरू करता येते. सोमवारी सूर्योदयाच्या वेळी हे व्रत सुरू करावे आणि संध्याकाळच्या पूजेनंतर प्रसाद घेऊनच उपवास सोडावा. आता उपवासाची तयारी कशी करावी? तुमच्या पहिल्या सोमवारच्या उपवासाच्या आदल्या दिवशी तुम्हाला पुरेशी झोप मिळते आणि रात्रीचे जेवण संतुलित आणि पौष्टिक असल्याची खात्री करा. दिवसभर हायड्रेटेड राहणे आवश्यक आहे, म्हणून उपवास करण्यापूर्वी भरपूर पाणी आणि ज्यूस वगैरे भरपूर घ्या. नंतर उपवास सुरू करा. रविवारी रात्रीच्या जेवणानंतर उपवास सुरू करावा. जेवण झाल्यावर उपवास सुरू होतो. सोमवार दुपारपर्यंत तुम्ही कोणत्याही कॅलरीचे सेवन टाळावे. आता उपवास कालावधी. उपवासाच्या काळात तुम्ही पाणी, हर्बल चहा, ब्लॅक कॉफी किंवा इतर नॉन कॅलरी पेय पिऊ शकता. नंतर ज्यूस घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला हायड्रेटेड राहण्यास आणि भूक व्यवस्थापन करण्यात मदत होईल. आता वेळ आणि विधी. शिवपुराणानुसार 16 सोमवारची पूजा दुपारी 4 वाजता सुरू केली पाहिजे, जी प्रदोष काळात सूर्यास्तापूर्वी पूर्ण करावी. या काळात भगवान शंकराची आराधना करणे फार फलदायी असल्याचे सांगितले जाते. नंतर 16 सोमवारच्या उपवासासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंमध्ये शिवलिंग, पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर, नंतर जनेऊ म्हणजे पवित्र धागा, दीप म्हणजे दिवा, नंतर धतुरा, अत्तर, रोली, अष्टगंध, पांढरे वस्त्र, बेलपत्र यांचा समावेश होतो. समाविष्ट आहेत पाने, धूप, फुले, पांढरे चंदन, नंतर उसाचा रस, फळे, मिठाई, माता पार्वतीसाठी 16 अलंकार म्हणजे बांगड्या, बिंदी, चुनरी, पायल, जोडवे, मेहंदी, कुंकुम, सिंदूर, काजल इत्यादी. नंतर 16 सोमवार व्रताची उपासना पद्धत. सोमवारच्या व्रताला ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर भगवान शिवासमोर निर्दिष्ट मंत्राचा 16 वेळा जप करताना व्रताचे संकल्प घ्यावे. संध्याकाळी प्रदोष काळात शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. त्यानंतर भगवान शंकरांना पंचामृत अर्पण करावे.
नंतर नैवेद्य आणि विधी. तुमच्या उजव्या हाताच्या 3 बोटांनी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाने त्रिपुंड लावा आणि उरलेले पूजेचे साहित्य अर्पण करावे. देवी पार्वतीला 16 शृंगार अर्पण करावा आणि सोमवार व्रताची कथा ऐकावी. नंतर धूप, दीप आणि भोग लावावा. व्रतामध्ये मैदा, गूळ आणि तुपाचा बनवलेला चुरमा अर्पण करावा. शेवटी भगवान शिवाच्या मंत्रांचा जप करावा, शिवचालिसाचा पाठ करावा आणि इतरांना प्रसाद वाटण्यापूर्वी आरती जरूर करावी. आता 16 सोमवार व्रत दरम्यान पाळावयाचे नियम. 16 सोमवार व्रत हे खूप आव्हानात्मक मानले जाते. त्यामुळे कोणत्याही व्यत्ययाशिवाय सर्व 16 सोमवार पूर्ण करणे आवश्यक असतात. उपवास केल्यावर प्रसाद त्याच ठिकाणी घ्यावा जिथे पूजा केली जाते. उपवास करताना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला दिला जातो. या व्यतिरिक्त सोमवारी तामसिक अन्न शिजवणे टाळावे, कारण यामुळे व्रताच्या शुभतेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. प्रत्येक सोमवार भगवान शिव आणि माता पार्वतीच्या उपासनेसाठी समर्पित करत असताना 16 सोमवार व्रताची शक्ती आणि आशीर्वाद आपण स्वीकारावा. ही दिव्य यात्रा तुमच्या जीवनात शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक ज्ञान घेऊन येवो, हीच सदिच्छा. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.